आपले कर्म कधीही थांबवू नका. ही कथा आहे सुनील निमकर यांची. कारखानदारापासून संत झालेल्या आणि पुन्हा जीवनातील खरी शिकवण समजून व्यवसायाकडे परतलेल्या व्यक्तीची. एक जखमी कुत्रा, त्याला रोज खायला देणारा दुसरा कुत्रा आणि त्या दृश्यातून मिळालेली भक्तीची आणि कर्मयोगाची शिकवण. पण एक अनुयायी विचारतो, तुम्ही कोणता कुत्रा बनलात, अन्न खाणारा की अन्न देणारा? आणि या एका प्रश्नाने त्यांचे जीवन बदलते. ही कथा आपल्याला सांगते की भक्ती आवश्यक आहे, पण कर्म त्याहून मोठे आहे. देव नेहमी त्याला साथ देतो जो स्वतःच्या कर्माने दुसऱ्यांना मदत करतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुनील निमकर एक कारखानदार होते. त्यांचा एक मोठा कापड कारखाना होता. एकदा एका घटनेने ते इतके प्रभावित झाले की त्यांना सगळीकडे फक्त देव आणि देवच दिसू लागला. रात्रंदिवस ते फक्त देवाची आराधना करू लागले. परिणामी काही दिवसांनी आपला कारखाना आणि सर्व व्यवसाय बंद करून ते संत बनले. आता लोक त्यांना संत म्हणून ओळखू लागले. दिवसभर देवळात बसून ते जप करायचे आणि संध्याकाळी आपल्या अनुयायांना प्रवचन द्यायचे. एके दिवशी त्यांनी आपल्या अनुयायांना त्यांची कारखानदार ते संत ही कहाणी सांगितली. निमकर म्हणाले, एके दिवशी मी माझ्या कारखान्यात बसलो असताना एक जखमी कुत्रा आला. त्याला एका वाहनाने धडक दिली होती. त्याचे 3 पाय तुटलेले होते आणि तो लंगडत लंगडत कारखान्यात आला होता. मला कुत्र्याबद्दल खूप वाईट वाटले आणि मी त्याला प्राण्यांच्या रुग्णालयात घेऊन जाण्याचा विचार केला. पण नंतर माझ्या मनात काहीतरी आले आणि मी थांबलो. मला वाटलं, जर देव सर्वांना अन्न देत असेल तर मग ह्या कुत्र्याला अन्न कोण देतं ते पाहावं लागेल. मी काही अंतरावर बसून रात्रीपर्यंत त्याच्याकडे पाहत राहिलो. मग अचानक मला कारखान्याच्या दारातून दुसरा कुत्रा तोंडात भाकरीचा तुकडा घेऊन खाली येताना दिसला. त्या कुत्र्याने ती भाकरी त्या कुत्र्याला दिली आणि जखमी कुत्र्याने कशी तरी ती खाल्ली. मग हे रोजचेच झाले. तो कुत्रा तिथे येऊन त्याला भाकरी किंवा इतर काही अन्नपदार्थ द्यायचा आणि जखमी कुत्र्याने खाल्ले की निघून जायचा. हे पाहून माझा देवावर इतका विश्वास बसला की माझा कारखाना बंद केला आणि देवाच्या निरंतर भक्तीकडे वळालो. संत झाल्यानंतरही कोणत्या ना कोणत्या कारणाने माझ्याकडे पैसे येत राहिले, जसे ते आधी येत होते. जसे दुसरा कुत्रा दररोज त्या कुत्र्याला भाकरी खायला घालत होता.
ही गोष्ट ऐकून निमकरांच्या एका अनुयायाला हसू आले. तू का हसलास असे विचारले तेव्हा तो म्हणाला, महाराज, देवाने कुत्र्याला खायला दिले हे तुम्ही पाहिले, पण तुम्हाला हे कळले नाही की दोन्ही कुत्र्यांपैकी मोठा कोण आहे, अन्न खाणारा की ते खायला देणारा? तुम्ही अन्न खाणारा जखमी कुत्रा बनलात आणि आपला व्यवसाय बंद केलात. पूर्वी तुम्ही अन्न पुरवणारा कुत्रा होतात, कारण तुमच्या कारखान्याने हजारो लोकांना खायला दिले होते. मला सांगा, तुम्ही पूर्वी जे काम करत होतात ते देवाच्या दृष्टीने मोठे होते की आता जे करत आहात ते? हे ऐकून निमकरांचे डोळे उघडले आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी आपला कारखाना पुन्हा सुरू केला आणि संत निमकर पुन्हा कारखानदार निमकर बनले. आपले कर्म करणे कधीही थांबवू नका. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.